काळजी घ्या दोघांची तयारी करा स्वागताची आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटल पंढरपूर माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी स्त्री रोग व प्रसूत शास्त्र तज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी तेही छताखाली वेदना रहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटल मध्ये चोवीस तास डिलेव्हरीची सोय गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया गर्भ पिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय टाका व बिन टाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया वैद्यकीय गर्भपाताची सोय गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि चोवीस तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध सेवा तुमची तुमच्या बाळाची नियमित आरोग्य तपासणी करा नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटल केबीपी कॉलेज चौक जुना क्लुज लोज बायपास रोड पंढरपूर सतर्क संपर्क झिरो दोन एकवीस शहाऐंशी सोलापुरात रेल्वेच्या धडके दोन जणांचा जागीच मृत्यू तिसरा गंभीर जखमी सोलापुरात गोलघुमट घुमट एक्सप्रेसच्या दोन जणांचा जागीच मृत्यू झालाय तर एकावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत माडा रेल्वे स्टेशनच्या अलीकडे सुमारे एक किलोमीटर अंतरावर रविवारी रेल्वे अपघाताची दुर्दैवी दुर्घटना घडली गोलघुमट एक्सप्रेसनं तिघांना धडक दिली यामध्ये दोघांचा जागीच मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झालाय जखमीवर सोलापूर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत ही घटना गोलघुमट ही पंढरपूरहून सोलापूरकडे येत असताना घडली धडकेत विजय कैयावाले आणि राहुल अशोक बैंझरपे या दोघांचा मृत्यू झाला असून तिसऱ्या जखमी व्यक्तीला तात्काळ मदत देत उद्यान एक्सप्रेसनं सोलापूर शासकीय रुग्णालयात हलवण्यात आलं आहे या दुर्घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून स्थानिक प्रशासनानं घटनास्थळी धाव घेऊन पुढील कार्यवाही सुरू केली आहे

भेज दिया मुझे तो उधर भेजने के बाद में मेरे को छोटा भी मेरे को फ़ोन लगा रहा पिताजी के गुजर गए बोलते अभिषेक विजय कैया वाले मेरे बड़े भाई ने मुझे साढ़े चार बजे फ़ोन किया था मैं जग्राम काम कर रहा था वो मुझे फ़ोन आया तो मैं सीधा वो बोला अभिषेक पिताजी आ रहे हैं स्टेशन पे पहले जाऊँ उनको लेकर कुछ थोड़ा मार लगा एक्सीडेंट हुआ गई के फिर मैं मेरे दोस्तों को लेके लेने को गया तो वहाँ पे देखा तो क्या एम्बुलेंस खड़ी थी डेढ़ बॉडी मैं जाके देखा तो डायरेक्ट डेढ़ बॉडी बउडी चलना फिर वहाँ से डायरेक्ट डेढ़ बौड़ी स्टेशन पर से यहाँ क्या काम करते थे वो? कलर रवि कजक वाले ए, लंगड़े वाले रवि लंगड़े, लंगड़े वाले उनका नाम है और दो जन साथ, साथ थे बोलते उनके पास काम करते थे वो नहीं साथ में तुम्हारे पिताजी के और दो कोई लोग थे बोलते उसके बारे में पता है क्या कोई थे वो पता नहीं है मुझे तो सोलापुर, की नहीं थे क्या। सोलापुर नहीं नहीं के नहीं थे मालूम नहीं कौन है बस उतना ही देर पे बोल के रहे लड़का